आता पॅनकार्ड काढण्यासाठी आधारकार्ड आहे अनिवार्य. तर काय आहेत नवीन नियम पॅनकार्ड काढण्यासाठी, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करणार असाल तर त्यासाठीचे काही नियम 1 जुलैपासून बदलणार आहेत. प्रत्यक्ष कर मंडळाने नवीन नियमावली लागू करताना त्याचा पॅन देण्यापूर्वी आधार कार्डची पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. सध्या पॅनकार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं नाव, वाढदिवस आणि इतर कुठलंही ओळखपत्र दाखवलं तरी चालत असून, परंतु इथून पुढे आधार क्रमांक आणि त्याची OTPद्वारे पडताळणी झाल्याशिवाय तुम्हाला पॅनकार्ड मिळणार नाही. आधारकार्ड आता व्यापक कार्ड बनणार आहे. कारण पॅनकार्ड काढण्यासाठी नवीन नियम काय आहेत हे आपण पाहूया. तर 1 जुलै 2025 नंतर तुम्ही पॅन कार्डसाठी अर्ज करणार असाल तर तुम्हाला आधार क्रमांक विचारला जाईल. त्याची ऑनलाईन पडताळणी झाल्यावरच तुम्हाला पॅनकार्ड मिळेल. नवीन नियमाची अंमलबजावणी 1 जुलैपासून सुरू होणार आहे. सध्याच्या पॅन कार्ड धारकांनी हे कार्ड आधारशी जोडणं आता सक्तीचं करण्यात आलं आहे. त्यासाठी 31 डिसेंबर 2025 ही मुदत देण्यात आली आहे. त्यानंतरही जोडणी शक्य होईल, पण विलंब शुल्क द्यावं लागेल. लोक एकाच नावावर अनेक पॅन कार्ड घेत असल्याचं किंवा इतरांची पॅन कार्ड कर कमी करण्यासाठी वापरत असल्याचं लक्षात आल्यावर आयकर विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. तर पॅन कार्डचा गैरवापर टाळण्यासाठी आता ही पाऊल उचलण्यात आलं आहे. भारतात सध्या 740 दशलक्ष पॅन कार्ड धारक आहेत. त्यातील 705 दशलक्ष लोकांनी पॅन आणि आधार जोडलेला आहे. दरम्यान आयकर विभागाने पॅनकार्ड 2 ही मोहीमही सुरू केली आहे.